नमस्कार शेतकरी बंधूंनो, कपाशी असं पीक आहे की याच्यात सर्वात जास्त या कपाशी पिकामध्ये रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. त्यामुळे कपाशी पिकामध्ये रसशोषक किडींचा बंदोबस्त वेळीच करणं आवश्यक असतं, नाहीतर पाने वाकडे तिकडे होणं, पानांचा रंग बदलणं आणि त्याचा फटका उत्पादनावर बसणं. त्यामुळं या गोष्टी जर टाळायच्या असतील तर रसशोषक किडींचा बंदोबस्त कपाशी पिकामध्ये करणं खूप मोठा गरजेचं आहे. आता जर आपण बघितलं तर प- कपाशीचा प्लॉट चांगला आहे, परंतु कुठे कुठे बऱ्याच झाडांना वाकडे तिकडे पाना आलाय पानांना, तर याच्यासाठी आपण बंदोबस्त करायचा झाला म्हणजे हे वा पानं वाकडे तिकडे होतात म्हणजे न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी म्हणतात शेतकरी बरेच, परंतु याच्या पानाखालून जर आपण बघितलं तर याला रस शोषक किडींचा प्रादुर्भाव झालेला असतो. आता आपण हे जर पान बघितलं तर याला थ्रिप्सचा आणि माईटचा प्रादुर्भाव झालेला आहे. हे बघा, असं ज्यावेळेस पान कुठतरी तोडल्यासारखं होतं आणि त्याच्यातून एक लाल रंग ज्यावेळेस बाहेर निघतो त्यावेळेस नक्कीच थ्रिप्स प्रादुर्भाव झाला असतो. याच्या नियंत्रणाचा शेतकऱ्यांनी फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लो इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के याची फवारणी घ्यायची. आणि जर बायोलॉजिकलमध्ये कंट्रोल दीर्घकाळ जर करायचा असेल तर व्हर्टिसिलियम लेकेनी याचाही वापर आपण कपाशीच्या फवारणीसाठी केला पाहिजे, जेणेकरून जे रसशोषक किडी आहेत, पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडका असेल किंवा मग थ्रिप्स असेल, हे कंट्रोल करण्यासाठी उत्तम पद्धतीने व्हर्टिसिलियम लेकेनी काम करतं. आणि केमिकलमध्ये जर म्हटलं तर फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के याचेही अनेक प्रोडक्ट्स उत्पादनं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर नक्कीच शेतकऱ्यांनी केमिकलमध्ये केमिकलचाही वापर आणि त्यासोबत जैविकचाही वापर केला पाहिजे. पुढे मागे सर्व याचं मेळ बसून याचा वापर शेतीमध्ये केला पाहिजे. धन्यवाद.